अभय पतसंस्था गैरव्यवहारात पाच जणांना अटक, 3 कोटी 58 लाखांचा भ्रष्टाचार आला उघडकीस. या प्रकरणी 22 जणांवर चंदगड पोलिसात गुन्हा दाखल. चंदगड तालुक्यातील अभय पतसंस्थेच्या गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन अध्यक्ष, संचालक मंडळासह व्यवस्थापक अशा पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर 3,58,14,393 रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. तर या प्रकरणी 22 जणांवर चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोने जिन्नस तारण कर्जासह रोजकिर्दीतील रोख शिलकेचा गैरव्यवहार अशा 14 प्रकारे 3,58,14,393 रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा ठपका ठेवत कोवाड येथील अभय ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या तत्कालीन माजी अध्यक्ष, संचालक मंडळासह व्यवस्थापकावर सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुलाबराव कोले, सुबराव कोले, शिवाजी माने, परशुराम कांबळे, दत्तात्रय नाईक, नागोजी पाटील, दत्तात्रय पाटील, शिवाजी पाटील, लक्ष्मी कोले, सीता पाटील, तानाजी पाटील, अशोक पाटील, यशवंत वडर, मारुती गोंधळी, अर्जुन वांद्रे, महादेव नरेवाडकर, धोंडीबा दळवी, भागोजी कागणकर, विठोबा कोकितकर, दादोबा सुतार, जयश्री वडर, रेणुका हदगल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अली मुल्ला करत असून माजी अध्यक्ष आणि व्यवस्थापक अशा पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.